हे जय जयकार मराठा क्रांतीचा शूर शिवबाचा शंभूरायाचा शंभूरायाचा अन्यायाची लावून वाट, अन्यायाची लावून वाट, अन्यायाची लावून वाट, मराठ्यांची सुटली ही लाट, मराठ्यांची ही सुटली लाट, मराठी शागीचा मांडला थाट, जय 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 मराठी शागीचा मांडला थाट, जय जय मराठी शागीचा मांडला थाट, ओ जय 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 जय.
इथे मोठी तरुणांची फौज तयार झालेली आहे. म्हणजे कॅमेरामनला मी विनंती करेन की ही जी सगळी साखळी आहे, मानवी साखळी जी आझाद मैदानावर आता उपस्थित झालेली आहे, या मानवी साखळीचं कामच हे आहे की मराठा क्रांती मूक मोर्चातले जे सगळे कार्यकर्ते त्यांची एकजूट दाखवणं आणि अर्थात इथे कोणत्याही प्रकारच्या गडबड गोंधळ होऊ नये, शिस्तबद्ध पद्धतीने हा मराठा मोर्चा सुरू राहावा यासाठी हे सगळे कार्यकर्ते आता प्रयत्न करताना दिसतात. कॅमेरामन उत्तम स्वामनिशी पाठक, एबीपी माझा, मुंबई.
ताजा.